Narendra Modi समर्थकांवर आत्ताचा दुःखाचा सर्वात मोठा डोंगर कोसळलाय असं म्हणायला हरकत नाही. कारण जी माहिती नरेंद्र मोदी जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत त्यांच्या संदर्भामध्ये येते ती अतिशय धक्कादायक आणि अतिशय विदारक माहिती आहे. ती माहिती ऐकून नरेंद्र मोदींचे जे काही समर्थक आहेत ते तर चक्क रडायला सुद्धा लागलेत, अशा प्रकारची ही माहिती आहे. नेमकी ती माहिती काय आहे, नरेंद्र मोदींना असं काय झालेलं आहे आणि नरेंद्र मोदींसोबत असं काय घडलेलं आहे, इतकं धक्कादायक असं काय झालेलं आहे आणि नरेंद्र मोदी समर्थकांवर एवढी मोठी नाराजी किंवा एवढं मोठं काय झालंय हे आपण का म्हणतो, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, महाराष्ट्रात असो, बिहारमध्ये असो, उत्तर प्रदेशमध्ये असो किंवा गुजरातमध्ये असो, नाहीतर मग भारतातील प्रत्येक राज्यामध्ये नरेंद्र मोदी यांचे कट्टर समर्थक आपल्याला पाहायला मिळतात. नरेंद्र मोदींनी 2014 पासून ज्या प्रकारे आपल्या स्वतःची जागा लोकांच्या मनामध्ये केली होती किंवा केलेली आहे, ती जागा कुठंतरी आजही अबाधित आहे, इथून पुढेही कदाचित राहीलच. पण ज्या नरेंद्र मोदींना कुठंतरी वाटत होतं की 2026 असो, 2027 असो, 2028 असो किंवा इथून पुढचे जे काय इसवी सन वर्ष येणार आहेत त्या वर्षामध्ये सुद्धा लोकांना वाटत होतं, नरेंद्र मोदी समर्थकांना वाटत होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच राहिले पाहिजेत, कुठेही पंतप्रधान बदलला गेला नाही पाहिजे. आणि असंच घडले आता, कारण याच्या विपरीत घडलेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लवकरच राजीनामा हा होणार असल्याचं सुद्धा आता माहिती समोर येत आहे आणि ती अतिशय धक्कादायक माहिती ही समोर आलेली आहे. नेमकी ती माहिती कशावरून आलेली आहे हे सुद्धा बघूयात. तर एक मोठं न्यूज चॅनल आहे, त्या न्यूज चॅनलची एक बातमी आहे आणि त्या बातमीमध्ये श्री नरेंद्र मोदी जे आपल्या भारत राज्याचे पंतप्रधान आहेत त्यांच्याविषयीचे सांगितलं जात आहे की नरेंद्र मोदीची जी काय भाजपमध्ये एज लिमिट आहे ती एज लिमिट कुठेतरी संपलेली आहे आणि आता वयोमर्यादा संपल्यानंतर कुठेतरी एखाद्या माणसाला रिटायर होण्याची वेळ येते आणि तशीच वेळ श्री नरेंद्र दामोदरदास मोदी यांच्यावर आलेली आहे. अशा प्रकारची धक्कादायक माहिती आता उघडकीस आलेली आहे आणि ती काय बातमी मोठ्या न्यूज चॅनलला दाखवलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता लवकरच पंतप्रधान पदाचा राजीनामा हा नरेंद्र मोदींचा होणार आहे आणि नरेंद्र मोदींचा जर पंतप्रधानाचा राजीनामा झाला तर पुढचा पंतप्रधान नेमका कोण होईल यावर सुद्धा चर्चा करण्यायोग्य विषय आहे. त्याच्यामुळे पुढचा पंतप्रधानच्या पदाचे जर आपण विचार केला तर महाराष्ट्रातून बरेच नाव पुढे येतात. देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा रेसमध्ये नाव आहे अशा प्रकारची माहिती आहे आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा काही दिवसानंतर आपल्या महाराष्ट्रातून भारताचे पंतप्रधान होऊ शकतात अशा प्रकारचा हा नेता आहे. नितीन गडकरी आहेत, भरपूर असे नेते आहेत जे नेते कुठेतरी RSS शी चांगल्या प्रकारे संबंधित आहेत किंवा RSS त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आहे. आणि म्हणून आता नरेंद्र मोदी समर्थकांवर एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय असं म्हणायला हरकत नाही. आणि कुठेतरी नरेंद्र मोदींबद्दल जी लोकांना वाटत होतं की कंटिन्यू असेच आम्हाला पंतप्रधान राहावे आणि हेच पंतप्रधान राहावे, त्यांच्यासाठी ही दुःखाची बातमी म्हणावी लागेल. आणि कुठेतरी नरेंद्र मोदी सोबत असं घडायला नव्हतं पाहिजे असं सुद्धा काही लोकांना वाटेल. मात्र रिटायर होण्याची वेळ आली म्हटल्यानंतर रिटायर तो व्हावंच लागेल, याच्यामधलं कुठलंही दुमत नाही. आणि आता बघणं महत्वाचं आहे की पुढचा पंतप्रधान नेमका कोण होते, कारण नरेंद्र मोदींनी 2014 पासून जर कारकीर्द त्यांची जर आपण पाहिली तर भरपूर चांगली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकासाकडे त्यांनी नेलं. काही चुकीच्या गोष्टी असतील किंवा काही चुकलं सुद्धा असेल तर माणूस हा चुकीचा पुतळा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या सगळ्या गोष्टीमुळे नरेंद्र मोदींनी बरेच कामं केले. नरेंद्र मोदींनी आजपर्यंत चांगलं काही केलं, चांगलं भरपूर केलं आणि बऱ्याच गोरगरिबांना पैसे दिले किंवा वेगवेगळ्या गोष्टी केल्या. ज्यांच्याकडे राहायला घरं नव्हते त्यांना घरं दिली, पाणी दिले, रस्ते दिले आणि कुठेतरी सुधारण्याचा प्रयत्न भारत देशाला केला. मित्रांनो, आता पुढचा पंतप्रधान नेमका कोण होईल, तुमचं मत काय या सगळ्या गोष्टीवर, तुम्हाला काय वाटते कोण व्हावे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, संपूर्ण बघा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण पुढचे अपडेट्स आपण घेऊन येत राहत असतो. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.